तर नमस्कार, एक आमचे फॉलोअर आले आहे, ते राहतात नागपूरला पारडी, प्रवीण गुप्ता म्हणून. आणि अं, त्यांचे भाऊ आमच्या इथेच जॉबवर आहे, म्हणजे नगरपंचायतमध्ये यांचेच भाऊ. आणि आम्ही जेव्हा लाईव्ह आलो होतो त्यावेळेस त्यांनी कमेंट कर केली होती की अं, भाऊ माझे भाऊ पण राहतात तिथे अं, नगरपंचायत, त्यांचं नाव मी बोललो, हा नवीन गुप्ता, हे प्रवीण गुप्ता आहे, <laughs> ते नवीन गुप्ता, थोडासा नावात डिफरन्स आहे.
नवीन गुप्ता.
तर ते माझ्या दुकानामध्ये वगैरे म्हणजे अं, काही कामानिमित्त येत असते आणि ह्या आपल्याला भेटायला आलेले आहे. अं, ह्या ताई आलेल्या आहे, हे आलेले आहे, आमचं घर पाहत आले ते आणि मला मिळाले, माझ्या दुकानात आले आणि आता घरी आले. तर त्याच्यामुळं जर अं, तुम्हाला क- समजा यायचं असेल तर जरूर फोन करा आम्हाला.
भेटायला आले तर खूपच असं म्हणजे चांगलं वाटलं आमच्या मनाला.
आणि यांना कसं
इतक्या लांबवरून ते दादा आम्हाला भेटायला आले, खूप छान वाटलं. धन्यवाद दादा तुमचा.
धन्यवाद धन्यवाद.
आणि कसं काय म्हणजे अं, एक माणसं कमावणं मला म्हणजे भरपूर हे पाहिजे, पैसा सगळंच कमवत, एक माणसाची ओळखी म्हणजे आपण जिथे कुठे जाऊ तेच अं, जीवनामध्ये राहते, बाकी ते काही नाही आहे. म्हणून ते आमच्या इथे आले, त्याच्यामुळं मनापासून धन्यवाद त्यांचा.
खूप खूप.
आम्हाला मिळाले, आम्हाला खूप चांगलं वाटलं, आम्हाला मिळाले आले. आता कदाचित आम्ही त्यांच्या घरी जाऊ नागपूरला तर आम्ही त्यांना भेटून घेऊ, नाही बाकी तर काही नाही. मग अं, तुम्हाला जर यायचं वाटलं तर तुम्ही जरूर मला फोन करा की आम्ही येतो किंवा काही भेटासाठी, तर काही विषय नाही, आम्ही तुम्हाला मिळून जाऊ.
धन्यवाद.